चालता बोलता देव म्हणजे कोणता? बाबा तो गिरिराज, तो गोवर्धन आपल्या गाईला चारा देतो, त्याची पूजा करायची. ह्या गायी आपल्याला दूध देतात, त्यांची पूजा करायची. मग नंद बाबा म्हणले, कान्हा पण तुझ्या देवाची पूजा नेमकी कशी करायची रे? म्हणले काही नाही, तुम्ही जे पदार्थ बनवलेत ना हे गोडधोड, ते पदार्थ घ्या आणि चला गोवर्धनाच्या दिशेनं. ते सगळे पदार्थ बैलगाड्यामध्ये भरले आणि त्या गिरिराजाच्या दिशेने सर्वजण निघाले. पण कसे निघाले? अगदी नाचत गात. मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नाई माने मेरो मनवा. मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर,
गोवर्धन को जाऊं नहीं माने मेरो मनवा।
मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नाई माने मेरो मनवा.
मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा।
जय हो, जय श्री राधे. हे सात कोस की दी परिक्रमा,
सात कोस की दी परिक्रमा,
हे सात कोस की दी परिक्रमा,
सात कोस की दी परिक्रमा।
मैं तो मानसी गंगा नाव मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा. मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा.
गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनवा.
जय श्री राधे. श्री गोवर्धन महाराज महाराज ते माते मुकुट विराज रहो.
श्री गोवर्धन महाराज महाराज तेरे माथे मुकुट विराजे.
श्री गोवर्धन महाराज महाराज तोहे माथे मुकुट विराज रहो.
गोवर्धन महाराज महाराज, तेरे माथे मुकुट विराजे.
जय हो. तोहे फूल चढ़े तो पे पान चढ़े,
तो पे फूल चढ़े तो पे पान चढ़े,
तो पे फूल चढ़े तो है पान चढ़े,
फूल चढ़े तो पे पान चढ़े.
और चढ़े दूध की धार आधार, तोहे माथे मुकुट विराज रहो. श्री गोवर्धन महाराज महाराज, तोहे माथे मुकुट विराज रहो.
गोवर्धन महाराज महाराज, तेरे माथे मुकुट विराजे.
जय श्री राधे.
गोवर्धन महाराज महाराज, तेरे माथे मुकुट विराजे.
राज महाराज, तोहे माथे मुकुट विराज, तोहे माथे मुकुट विराज, तोहे माथे मुकुट विराज. बोल गिरिराज भगवान की. असं नाचत गात
प्रेम से बोलो राधे राधे.
नाचत गात त्या गिरिराज भगवंताकडे निघाले.
राधे राधे.
तिथं गेल्याच्या नंतर गोपाळांनी विचारलं की कान्हा सांग बरं तुझ्या देवताची पूजा नेमकी कशी करायची. भगवान परमात्मा म्हणतात आधी माझ्या देवाला आंघोळ घाला. बघा आता गोवर्धन पर्वत काही साधा आहे का? सात कोसाच आहे, आता त्याला आंघोळ कशी घालायची? आता बाळ गोपाळांनी आपल्या सोबत जे आपले कलश आणले होते ना, हंडे भांडे, म्हणले जा यमुनेतून भरून आणा आणि आधी माझ्या देवाला आंघोळ घाला. जवळपास हजारो कलश आणून त्या गिरिराजावर ओतले. देवाचा माताही भिजला नाही ना. गोपाळ आता थकले, म्हणले लाला आता तुझं तू बघ काय करायचं, तर आम्ही अजिबात आता पाणी आणणार नाही. इतक्यात भगवंताने मनातल्या मनात गंगा मैयाचं स्मरण केलं आणि त्या ठिकाणी मानसी गंगा प्रगट झाली. आजही तुम्ही गिरिराजावर गेला तर तिथं मानसी गंगा वाहते. मानसी गंगा प्रगट झाली आणि त्या गंगेच्या पाण्याने त्या गिरिराज भगवंताला स्नान घातलं. म्हणले आता कान्हा सांग पुढं काय करायचं? म्हणले तुम्ही हे आणलेले पदार्थ आहेत ना ते ठेवा पुढे. समोर सगळे आणलेले पदार्थ ठेवले. आता एका रूपात परमात्मा गोपाळात उभे आहेत आणि एका रूपात गिरिराज भगवान म्हणून त्या गिरिराजावर उभे आहेत. ते आणलेली सामुग्री सगळी पटापट भगवंतानं गायब केली. गोपाळ म्हणतात अरे कृष्णा तुझा हा देव किती दिवसाचा उपाशी रे, काळातून उठल्यासारखं आम्हाला काही शिल्लक ठेवतो का नाही? एका गोपीचं सहज लक्ष गेलं. एक गोपी म्हणते मला एक शंका आहे. काय? आपल्या कान्हाचा चेहरा आणि हे देवाचा चेहरा जरा मिळता जुळता वाटतो का नाही? दुसरी गोपी म्हणते दाल में कुछ काला है. ही गोपी म्हणले अगं दाल में काला नाही, पुरी दाल ही काली है. ओळखलं सर्वांनी. भगवंताने तो आणलेला सगळा प्रसाद त्या गोपिकांच्या हातावर दिला आणि सांगितलं पुढे आता गिरिराजाची पूजा करायची, आणा गंध आणा फुलं.
सगळा नैवेद्य ते गिरिराजाच्या समोर ठेवला. ओम ब्रह्मार्पणम ब्रह्मवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मे उतैन गंतव्यम ब्रह्म कर्म समाधिना. ओम सहनावतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहे. भगवंताला ती सर्व सामग्री अर्पण केली. सगळी पूजा आटपली. आता हे कोण पाहतंय? वरून इंद्र पाहतोय. इंद्रा, अरे दरवर्षी माझी पूजा करतात आणि या वर्षी या कृष्णानं त्या गिरिराजाची पूजा केली. राग आला इंद्राला, कोप झाला इंद्राचा. आणि इंद्राने वरुणांना आदेश दिला, जा आणि त्या वृंदावनात एवढा पाऊस पाडा की अख्खं वृंदावन पाण्यामध्ये गेलं पाहिजे. एवढा मुसळधार पाऊस चालू झाला. पाहता पाहता वृंदावनामध्ये पाणी पाणी झालं. सर्वजण घाबरले आणि भगवंताकडे आले आणि सांगितलं, देवा कृष्णा अरे काहीतरी कर. कृष्ण कृष्ण महाभाग. भगवंताला प्रार्थना केली. देव म्हणतात, हे बघा, आता आपण ज्याची पूजा केली आहे ना त्या गिरिराजाला सर्वजण प्रार्थना करू. आणि गिरिराज भगवंताला सर्वजण प्रार्थना करू लागले. तुम बिन मोरी कौन खबर ले, तुम बिन मोरी कौन खबर ले, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी.
गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी, ओ
जय हो.
गोवर्धन गिरिधारी, ओ गोवर्धन गिरिधारी.
हाँ, तुम बिन मोरी कौन खबर ले, तुम बिन मोरी कौन खबर ले, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी.
ओ गोवर्धन गिरिधारी,
जय हो.
गोवर्धन गिरधारी.
हा भरी सभा मो द्रौपदी ठाई, भरी सभा
द्रौपदी
भरी सभा मो द्रौपदी ठाई,
भरी सभा द्रौपदी
राखो लाज हमारी हो, राखो लाज हमारी रे, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी रे, गोवर्धन गिरिधारी.
हो गोवर्धन गिरधारी.
आ, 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 त्या गिरिराज भगवंताला प्रार्थना केली, देवा आता या संकटातून फक्त तुम्हीच वाचवू शकता. भगवंताने त्या गोवर्धन पर्वताला उचललं, आपल्या करंगळीवर तो गोवर्धन धारण केला. सर्व बाळ गोपाळांनी कोणी हात लावले, कोणी खांदा लावलाय, कोणी काठ्या लावल्या, पण गोपाळांना जराशी अभिमान झाला का? गोपाळ म्हणतात का ना, अरे आम्ही कोणी काठ्यांना पकडलंय, कोणी हात लावलेत, कोणी खांदा लावलाय, तुझं आपलं बरं आहे, फक्त करंगळी लावून बसलात, घे तुझी करंगळी काढून. देव म्हणले बघा बरं, अरे घे म्हणलं ना. जसं भगवंताने आपला हात थोडा खाली घेतला, सगळ्या काठ्या मोडून गेल्या, सगळ्या काठ्या चकनाचूर झाल्या. गोपाळ ओरडले, अरे कान्हा संभाल संभाल, अरे हमारे बस की बात नहीं है. पुन्हा भगवंताने तो गोवर्धन आपल्या करंगळीवर धारण केला. तब्बल सात दिवस सात रात्र सात कोस असणारा गिरिराज सात वर्षाच्या भगवंताने आपल्या करंगळीवरती धारण केला.
आणि आता सात दिवस पूर्ण झाले. भगवंताने पाहिलं की अरे आता पाऊस शांत झालाय. इतका पाऊस पडला पण त्या वृंदावनातला मातीचा एक कण देखील भिजला नाही का? कारण साक्षात भगवंताने, शेष भगवंताने छत्र धरलेलं होतं. अगस्ती मुनी त्या ठिकाणी ते पाणी शोषण्यासाठी होते. त्या वृंदावनातला मातीचा कणही भिजला नाही हे इंद्रानं पाहिलं आणि इंद्राचा मान भंग झाला. इंद्र आले आणि भगवंताची सुंदर स्तुती केली. सुरभी गाईच्या दुधाने भगवंताचा अभिषेक केला आणि इंद्राने भगवंताची माफी मागितली, देवा आम्ही तुमच्या लीला नाही ओळखू शकलो, आम्ही तुमच्या लीलांना नाही ओळखू शकलो देवा. थोडा अभिमान झाला होता इंद्राला, पण आज तो इंद्राचा मान भंग झाला. अशा प्रकारे सुंदर लीला भगवंताने गोकुळामध्ये केल्या.